नमस्कार मंडळी, सध्या सगळीकडे चर्चा आहे ती स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेची. पार्थ, नंदिनी, काव्या आणि जीवा यांची गोष्ट असलेली ही मालिका सुरुवातीपासून चर्चेत आहे. त्यातच आता पार्थ आणि काव्याचं लग्न झाल्यामुळे मालिकेत नवीन ट्विस्ट आला आहे. मालिकेच्या नवीन प्रोमोने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मालिकेच्या आधीच्या भागामध्ये पाहायला मिळालं की नंदिनीचा पत्ता लागत नसल्याने नाईलाजाने दोन्ही घरातील मंडळी पार्थ आणि काव्याचं लग्न करण्याचा निर्णय घेतात. काव्या सुरुवातीला विरोध करते, पण नंतर वडिलांच्या इज्जतीसाठी तयार होते. त्यातच जीवा नंदिनीला गुंडांच्या तावडीतून सोडून आणतो. पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं बघून त्या दोघांनाही धक्का बसतो. मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळाले की नंदिनी सगळ्यांना त्यांच्या वागण्याचा जाब विचारते. माझ्यासारख्याला टाकून दिलेल्या मुलीशी तुझ्या समाजातील कोणता मुलगा माझी परीक्षा न घेता लग्न करेल, असा जबाब विचारते. ती रडत रडत खाली बसते तेव्हा जीवा येतो आणि तिच्या डोक्यावर हात ठेवतो. तो नंदिनीला म्हणतो, मी तुझ्याशी लग्न करेल. मालिकेचा हा प्रोमो अनेकांना आवडला तर काहींनी कथानकावर निराशाजनक प्रतिक्रिया दिल्या आहे. मालिका आता इंटरेस्टिंग वळणावर आली आहे, अशी कमेंट एकाने या प्रोमोवर केली, तर एकाने खूप छान आहे सिरियल, वेगळी कथा आहे, नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी असं म्हटलं आहे. तर एकाने मालिकेचं कथानक आधीच समजलं होतं, काहीही दाखवू नका अशा कमेंट्स केल्या आहेत. नंदिनी आणि जीवा यांच्या लग्नामुळे आता नवीन काय वादळ येणार? काव्या हा धक्का पचवू शकेल का? या प्रश्नाचे उत्तर मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळतील. तेव्हा पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम.